एक ऑगस्टपासून सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होणार अशी घोषणा पालकमंत्र्यांनी केली होती. मात्र राज्य सरकारने मंजुरी दिली नसल्याने विमानसेवा लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
सोलापूर गोवा विमानसेवा सुरू झाल्यानंतर एक ऑगस्टपासून मुंबई विमानसेवा सुरू होईल अशी घोषणा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली होती. मात्र अद्यापही या मार्गावरील विमानसेवेच्या व्हायबिलिटी गॅप फंडिंगला राज्य सरकारनं मंजुरी दिली नसल्यानं ही विमानसेवा लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान नऊ जूनपासून सोलापूर गोवा विमानसेवेला मागील महिन्याभरात चांगला प्रतिसाद मिळतो आहे. मात्र सुरुवातीपासूनच सोलापूरकरांची मूळ मागणी सोलापूर मुंबई आणि सोलापूर तिरुपती या मार्गावरील हवाई सेवेची आहे. सोलापूर मुंबई मार्गावर एक ऑगस्टपासून विमानसेवा सुरू करणार असल्याची घोषणा पालकमंत्र्यांनी केली होती. मात्र या मार्गावर विमानसेवा सुरू करण्यासाठी विमान कंपनीला राज्य सरकारकडून देण्यात येणाऱ्या व्हायबिलिटी गॅप फंडिंग देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता. हा निर्णय अद्याप मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. दरम्यान मुंबई सोलापूरसाठी राखीव ठेवण्यात आलेला स्लॉटही रद्द झाला आहे. त्यामुळं सोलापूर मुंबई विमानसेवा निश्चित कधी सुरू होईल याबद्दल शंका व्यक्त होत आहे.